यवतमाळच्या वणी येथील ईगल सेल कंपनीने कुठलीही पूर्वसूचना न देता पस्तीस चालक आणि कामगारांना कामावरून काढल्याने गेल्या सात दिवसांपासून कामगारांनी उपोषण सुरू केले आहे दरम्यान काँग्रेसचे नेते संजय खाडे यांनी उपोषण स्थळी भेट देऊन ईगल सेल कंपनीच्या मॅनेजर सोबत चर्चा केली चालक आणि कामगारांना कुठलीही शोकाज नोटीस न देता कामावरून कसे काढले असा जाब खांडे यांनी ईगल सेलच्या अधिकाऱ्यांना विचारलाय आज मान्य प्रतिभादाय धानोवकर खासदार चंद्रपूरमिनी आर्ने लोकसभा मतदारसंघ यांनी काल मला मा, फोनवर बोलणं झालं त्या दिल्लीला असल्यामुळे त्यांचा व्यस्त कार्यक्रम असल्यामुळे ते प्रतिभा आज येणार आहे उद्या दहा वाजता प्रतिभा सर्व प्रशासन पोलीस प्रशासन वेकोली प्रशासन व सर्व प्रशासनासोबत इगल प्रायव्हेट कंपनीच्या प्रशासनासोबत चर्चा करून त्यांना यांची जी मुजुरी आहे ती मुजुरी कायमस्वरूपी कशी खतम होईल आपल्या सामान्य लोकांना आपल्या परिसरातील मराठी लोकांना कसं न्याय मिळवून दे प्रयत्न करील माझे त्यांचे त्यांचे बंधू प्रवीणजी काकडे इथं आले आले त्यांनी सुद्धा सांगण्याचा प्रयत्न पूर्ण केला परंतु यांची जी मुजुरी आहे त्यांचे प्रशासनाचे ते इगल कंपनीचे मेन अधिकारी नसल्यामुळे त्यांनी हे मेन अधिकारी उपस्थित राहणारा सर्व उद्या हा विषय मार्गी लावला जाईल व प्रतिभा एक सक्षम नेतृत्व आहे तर सक्षम नेतृत्व या पूर्ण कामगारांना न्याय देतील व भविष्य काढेल का भविष्यात हे कोणता गुन्हा करणार नाही व आपल्या अत्याचार अन्याय करणार नाही आपल्या कर्मचाऱ्या किंवा कामगारावर हे असा आम्ही इशारा देत आहे याच्या जर असा प्रकार घडला तर सर्व खासदार धानुकर यांच्या नेतृत्वात आम्ही मोठ्या प्रमाणात कोणत्याही कंपनी असो इगल असो किंवा बाकी परिसरातील कंपनी असो त्यांना आपलं हे काम मान्य कराच लागल कारण आमच्या कंपनी आमच्या परिसरात आम्ही आम्ही अफेक्टेड लोक आम्ही आम्ही अनेक प्रकारचे दुःख झेलत आहे कारण आमच्या जमिनी गेल्या जमिनी गेल्यानंतर ते बेरोजगार झाले तर बेरोजगाराला जर सत्तर टक्के सत्तर टक्के प्राधान्य देत नसल ते चुकीचं आहे बाहेरच्या राज्यातील बाहेरच्या त्यातील लोक येऊन इथं मजा करतात त्यांच्याकडे लायसन राहत नाही त्यांच्याकडे पोलीस विरेपीस होत नाही अनेक असे त्यांच्या त्यांच्या पोलीस विरेपीस त्यांनी कोणते डायरेक्ट त्यांना त्यांच्या गुन्हा त्याला तर तुरंत दुसऱ्या दिवशी कामावर घेतला जाते पण मराठी माणसाला टार्गेट करायचं असेल तर भविष्यात हे खपून घेणार नाही या ठिकाणी बाहेर राज्यातून डिझेल देखील आणल्या जात असेल ते कामगारांकडून बोलले जात आहे मात्र महाराष्ट्राचं डिझेल यांनी या ठिकाणी घेतले जात नाही आणि चाळीस ते पन्नास हजार लिटरच्या वर डिझल या ठिकाणी स्टॉक केल्या जाते असं देखील हे प्रशासनाची गलती आहे जर महाराष्ट्राचा जर ना। ना। कर चुकवत असेल त्या कंपनीची प्रशासनाची गलती आहे ना प्रशासन महाराष्ट्र गंभीरतेने घेऊन कारण लाखो करोड रुपयाचा जर कर चुकवत असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे त्या कंपनी ऍक्ट नुसार त्याच्यावर कारवाई केली कंपनी बंद पडली पाहिजे कारण एखादा कर चुकवत असेल तर चुकीचं आहे ना कारण पर डे पन्नास हजार लिटर दिले जाते तर त्याचा जर अठरा टक्के जीएसटी किंवा अठ्ठावीस टक्के जीएसटी पकडल्या जाते तर करोड रुपया महिन्याचा कर चुकवत असेल तर महाराष्ट्र असताना या कंपनीवर तात्काळ कारवाई केली पाहिजे कार्य करून त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे अशी आमची माहिती आहे या ठिकाणी जे ट्रक ते चालण्याची या ठिकाणी परमिशन असते ते फोडलं जात आहे मात्र त्या ठिकाणी एकशे चाळीस कंपनी हे सुद्धा चुकीचं आहे कारण ब्याण्णव कारण कंपनीचे अधिकार अधिकार क्षेत्राच्या बाहेर आहे पण ते वेकुली प्रशासन जिम्मेदारी घेतली पाहिजे स्थानिक प्रशासन स्थानिक पोलीस प्रशासन जिम्मेदारी घेतली पाहिजे कंपनी नियम बाहेर काम करत असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे कंपनीला ब्लॅकलिस्ट केली पाहिजे आमची मागणी आहे